लोकसभा 2024ची निवडणूक जवळ आलेली आहे. आपण kolhapur लोकसभा मतदारसंघात आहोत. इथं एक काही मॅकॅनिकल आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांचं मत काय. नमस्कार साहेब, काय नाव तुमचं?
नमस्कार, अशोक वसंतराव चव्हाण.
7 तारखेला मतदान आहे. तुम्ही कामातनं वेळ काढून मतदान करणार आणि करणार तर कोणाला करणार?
छत्रपती शाहू महाराज kolhapurचा राजा आहे तो आणि चांगली व्यक्ती आहे, त्यासाठी शाहू महाराजांना मतदान करणार. बिगर भ्रष्टाचारी.
बिगर भ्रष्टाचारी. याच्या अगोदर तुम्ही पेपर वगैरे वाचताय, TV बघताय?
हां, म्हणजे हां बघतोय, ह्यातनं त्यात असं काय नाही.
हां हां
संजय मंडलिक कसा एकदा उद्धव ठाकरेमधनं निवडून आला आणि गेला शिंदे गटात, तो म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी गेलेला आहे.
हां हां.
तसं हां, त्यामुळं आणि आम्ही काँग्रेसशी निष्ठावंत आहे.
त्यामुळे तुमचं राजकीय लोकांच्या गेल्या दोन एक वर्षात झालेल्या उड्या याला वैतागून या मिस्त्री यांचं मत असं आहे की यावेळचं मत छत्रपती शाहू महाराज यांना. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, Newsmarathi24, kolhapur.